करण्यामध्ये खूप आनंद होतो, कारण त्यांचा माझा अनेक वर्षाचा प्रेमाचा संबंध त्यांचा माझा असायचा. अनेक विषयावर खूप चर्चा व्हायची, अनेक विषयावर खूप चर्चा असायची बाबांची आमची चर्चा. आणि मग अशा पद्धतीने असल्यामुळं त्यांच्या अधिष्ठानापुढे आपलं अनुष्ठान करायला काय हरकत नाही. माणसाने त्या महात्म्यांच्या समोरची सेवा मिळते, याच्यामध्ये मी धन्यता मानतो. विठ्ठल जगद्गुरु तुकोबाराय याच्यामध्ये दिव्य असा आपल्याला एक संदेश देतात. तुकाराम महाराजाचा गाथा ज्यावेळेस आपण वाचतो तर तुकाराम महाराजांच्या गाथा प्रसंगानुरूप अभंग आहे. त्यातले जे अभंग आहेत ना, एकसारखे नाही, प्रसंगानुरूप आहे. आपण त्याला वळ लावली, आता आता आपण वळ लावली, पण महाराजांच्या मूळ गाथ्यामध्ये कसेही अभंग आहेत. याचं कारण काय? तर याचं कारण असं आहे, महाराजांनी हे एका ठिकाणी टेबलावर बसून कागद पेन घेऊन लिहिलेले अभंग नव्हे. एका ठिकाणी कागद पेन लिहिलं जातं, त्याला कवित्व म्हणतात, त्याला किंवा आपल्या भाषेत कविता म्हणतात, त्याला कविता म्हणतात. पण महाराजांच्या शब्दाला, अक्षराला अभंग म्हणतात. अभंग का म्हणायचे? ते कधीच भंग होत नाही म्हणून ते अभंग अभंग आहे. त्यांचे शिळे होत नाही, त्यांची अक्षर कधीही शिळे होत नाही. आपली शिळे होतात. सकाळचं संध्याकाळी राहत नाही किंवा संध्याकाळी बोललेलं सकाळी राहत नाही. नवे नवे कालचा पेपर आज वाचित नाही आपण. अक्षर आहे पण ती वाचित नाही. कालचा पेपर काय कालचा आहे काय? होय, जाऊ दे, शिळा आहे. तुम्ही वाचला का? नाही वाचला, पण नको, शिळा आहे कालचा वाच. कालचा पेपर आपण वाचायला तयार नाही. अहो, त्या पुण्याला तर पाहिलं, दोन पेपर आहेत. यात एक पेपरचं नाव आहे सकाळ, दुसऱ्या पेपरचं नाव आहे संध्याकाळ.
संध्याकाळ. म्हणजे हे काय, हे संध्याकाळी निघतो दादा म्हणले आणि हे सकाळी निघतो. सकाळचा संध्याकाळी वाचायचा नाही, म्हणजे सकाळचा संध्याकाळपर्यंत शिळ झाली ती अक्षरं. पण महाराजांची जी अक्षर आहेत आज 350 वर्ष झाली, ताजी तवानीच वाटतात. रोज तेच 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 वाचतो, पण कंटाळा कधी आला नाही. सुंदर ते ध्यान अभंग म्हणण्याला कंटाळा आलाच नाही. नव्हे त्याच्याशिवाय भजनाची सुरुवातच होत नाही. काय तोच अभंग आहे रोज, तोच अभंग. एखाद्यानं जर तो एकदा शब्द बोललेला दुसऱ्या वेळी बोलला तर तो म्हणतो काय तेच तेच बडबडायला लागला. आपण तेच जर बोलायला लागलो, सकाळी बोललो पुन्हा संध्याकाळी बोललो, तुम्हाला कळलं का माझी तारीख आहे बरं का मेडशिंगाला, लोक म्हणतात वा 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 दादा बरं आहे बरं आहे बरं आहे. पुन्हा आणि थोड्या वेळ म्हणलो तुम्हाला कळलं का काय माझी तारीख आहे मेडशिंगाला, दुसऱ्या बी ऐकलं, तिसऱ्या म्हणलं कितीदा बडबड करायला लागला, आहे का नाही कळलं. म्हणजे आमची अक्षरं कंटाळावान वाटतात, आमचं बोलणं कंटाळा, पण महात्म्याचं बोलणं कंटाळा वाटत नाही. कारण त्यांचे जे आहे समोर जो प्रसंग येतो त्या प्रसंगानुरूप केलेली अभंग आहे. कारण काही वेळेस त्यांच्या अभंगामध्ये आपल्याला थोडासा काय वाटतो की व्यत्यास वाटतो, थोडा बुद्धिवादी लोकांना जरा गडबड वाटते. काय गडबड वाटते तर एके ठिकाणी एक लिहिलेलं असतं, आज दुसऱ्या ठिकाणी एक लिहिलेलं असतं. काही लोक अभंग पाठ करतात, पण आपल्याला जे सोयीस्कर आहे तेच अभंग पाठ करायचे, बाकीचे पाठ करायचे सोयीस्कर. एकाला मी विचारलं, काय रे बाबा, म्हणले काय तू गळ्यात माळ आहे, सगळं आहे, महाराज आहेत, सगळं कीर्तन करतो, वारीला येत नाही. वारीला काय येत नाही म्हणलं, वारीला काय येत नाही. ते म्हणलं काय दादा, मी तुकाराम महाराजाच्या अभंगाप्रमाणे वागतो, तुमचं वेगळं आहे माझं वेगळं आहे. म्हणून माझं काय वेगळं आहे? तुम्ही काय झालं, काय वागतो म्हणले, कारण महाराजांनी सांगितलं उगाच 17 ठिकाणी फिरत जाऊ नको, महिन्या महिन्याला यायची काय तुला गरज नाही, आहे की नाही. आषाढी कार्तिकी काय पाठ केला बघा त्याने. ती मला कुठं लिहिलंय महिन्याला या दादा, आषाढी कार्तिकी विसरू नका म्हटलेलं आहे, म्हणून म्हणले आषाढीला आणि कार्तिकीला येतो. म्हणलं का हा हे दोन्ही हात सांगितले ना, दोन्ही बाजार. बरं आणखी विचारलं, अरे पण तू आषाढीलाही नव्हता, काय झालंय महाराज? आषाढीपेक्षा काय म्हणले, कार्तिकीचा सोहळा आणि चला जाऊ पाहू डोळा, म्हणून तेवढाच येतो म्हणले मी आता कार्तिकीला येतो. म्हणून परवा कार्तिकीला मी आला नाही तू, मग आता कसं काय? अहो महाराज सांगितलंय ना महाराजांनी, काय सांगितलंय? ठाईच वैसोनी कराई,
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.